नमस्कार मित्रांनो, Ashu recipe सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया ढेमसेची सुकी भाजी. कोणी याला ढेमसे म्हणतात तर कोणी दिलपसंद म्हणतात. आपण आज ढेमसेची भाजी बनवायला सुरुवात करूया. मी इथे एक पाव ढेमसे घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेले आहे. आता आपण मीडियम साईजचे चिरून घेऊया. अशा पद्धतीने मी हे सर्व ढेमसे एक एक करून सर्व चिरून घेतलेले आहे. मी इथे लसण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, ती आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं मिक्सरमधून फिरून घेणार आहे. आपण इथे बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला जाडसर मिरची लसूण काढून घ्यायची आहे. इथे मी हिरवी मिरचीची आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर इथं हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवूया. त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता जिरा मोहरी टाकून घेणार आहे. जिरा मोहरीची फोडणी छान तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला हिरवी मिरचीची आणि लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. त्याला छानपैकी आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता टाकल्यानंतर आपल्याला छानपैकी परतून घ्यायचा आहे. इथे आपण बघू शकता, आपला मसाला छानपैकी परतलेला आहे. त्यानंतर आपण थोडीशी हळद घालूया. इथे मी हळद घातलेली आहे. आता आपण छानपैकी त्याला मिक्स करून घेऊया. आता आपण त्यामध्ये चिरलेले ढेमसे जे आहे ते आपण कढाईमध्ये टाकून घेऊया. कढाईमध्ये टाकल्यानंतर आपल्याला छानपैकी एक जीव करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व एक जीव झालेला आहे. त्यानंतर आपण आता भिजलेली हरभऱ्याची डाळ टाकून घेऊया. हरभऱ्याची डाळसुद्धा आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालत आहे.
चवीनुसार मीठ घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं एक वाटी मी पाणी टाकून घेणार आहे. एक वाटी पाणी टाकल्यानंतर आपल्याला ढेमसाची भाजी छानपैकी शिजले जाईल. आता आपण त्यावर 5 मिनटं झाकण ठेवूया. इथं आपले 5 मिनटं झालेले आहे. इथं आपण बघू शकता आपली ढेमसाची भाजी छानपैकी शिजत आहे. इथे आपण बघू शकता आपली छानपैकी आपली ढेमसाची भाजी एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. त्यानंतर आपण आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपली ढेमसाची भाजी तयार झालेली आहे. ढेमसाची भाजी खरंच खूप छान लागते. आपण पण घरी नक्कीच ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली ती. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.